नमस्कार, मी SANDESH KULKARNI. असेन मी नसेन मी या आमच्या नाटकाला 35व्या महाराष्ट्र व्यावसायिक राज्यनाट्य स्पर्धेत खूप बक्षिसं मिळालेली आहेत. म्हणजे निर्मितीचं, लेखन, दिग्दर्शन, अभिनय, प्रकाश आणि मेकअपचं. तर आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाने गेल्या काही वर्षांपासून बक्षिसाच्या रकमेत भरघोस वाढ केलेली आहे. त्यामुळे त्याचा एवढा आनंद होतो की आपल्याला अक्षरशः म्हणजे पहिल्या क्रमांकाला वगैरे 7.5 लाख रुपयाचं बक्षीस आहे. आता हे खूप मोठं सबस्टॅन्शियल बक्षीस आहे. ह्याच्यात चांगली आपल्याला नाट्यनिर्मिती पुढची करण्यासाठी सुद्धा सहकार्य मिळू शकतं. त्याबद्दल शासनाचे मनापासून आभार की त्यांनी चांगल्या रीतीने बक्षिसांची रक्कम ठेवलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या कॅटेगरीज आहेत त्या पण चांगल्या आहेत. आणि आता महत्त्वाची गोष्ट अशी होती की आपल्याला हा कार्यक्रम जो आज आपण बघितला, हा कार्यक्रम इतका स्लीक झाला, म्हणजे अत्यंत वेळेवर चालून झपकन संपला. तर त्याचा एक फार विशेष आनंद होतो की सगळं वेळेला पक्कं झालं आहे. तर माननीय आशिष शेलार आपले सांस्कृतिक मंत्री जे आहेत त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. आणि आमच्या संपूर्ण संचातर्फे इतर ज्यांना कोणाला बक्षिसं मिळाले त्यांचे पण आम्ही अभिनंदन करतो आणि मनापासून आभार मानतो. Thanks a lot.